राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी आज शिर्डीत साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. भागवत यांच्या हस्ते साईबाबांची पाद्यपूजा आणि शिर्डी माझे पंढरपूर ही आरती संपन्न झाली. 1857च्या स्वातंत्र्य युद्धाचा संदर्भ देत मोहन भागवत यांनी साई संस्थानच्या अभिप्राय वहीत आपला अभिप्राय देखील नोंदवला. नाशिक दौऱ्यावर रवाना होण्यापूर्वी सरसंघचालक मोहन भागवत यांनी शिर्डीत सर्वधर्म समभावाची शिकवण देणाऱ्या साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेतले. साई दर्शनासह भागवत यांनी साईबाबांनी संपूर्ण आयुष्य व्यतीत केलेल्या द्वारकामाई आणि गुरुस्थान मंदिराला देखील भेट दिली. साई संस्थानच्या वतीने साईबाबांची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. साई दर्शनानंतर धन्य झाल्याची प्रतिक्रिया मोहन भागवत यांनी दिली. 1857च्या स्वातंत्र्य लढ्याचा संदर्भ देत मोहन भागवत यांनी साई संस्थानच्या अभिप्राय वहीत आपला अभिप्राय देखील नोंदवला. त्यांचा अभिप्राय. 1857च्या स्वातंत्र्य युद्धानंतर भारताच्या नवोत्थानाचा पाया या नात्याने भारतभर समाजाचे प्रबोधन, अध्यात्म तत्व आणि व्यवहार या मूलभूत घटकाचे ज्या ईश्वरीय योजनेने झाले त्याचा एक भाग म्हणजे शिर्डीचे साईबाबा होत. देहत्यागानंतरही त्यांची तपस्या अनेकांना वरील दृष्टीने पथदर्शक ठरते ही प्रचिती आहे. अशा श्री साईबाबांच्या समाधी मंदिराचा नित्य कार्य विकास व त्याचे नित्य उत्तम व्यवस्थापन करणाऱ्या सर्व कार्यकर्ता मंडळींचे मनापासून कृतज्ञतापूर्वक धन्यवाद.